सुरुवातीला एक महत्वाची बातमी. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. केवायसीची अट रद्द केल्यानं आता खात्यात पैसे जमा होऊ लागले.
तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील लाखो शेतकरी बांधवांसाठी नवीन वर्षाच्या सुरुवातीला दिलासादायक आणि आशादायक ठरत आहे शेतकरी मित्रांनो, कारण की अनेक दिवसापासून प्रत्यक्षात असलेल्या pik Vima रक्कम अखेर शुक्रवारी 2 जानेवारी रोजी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, मागील काही महिन्यांपासून शेतकरी मित्रांनो, शेतकरी वर्गात पीक विमा कधी मिळणार, किती टक्के रक्कम मिळतील, कोणत्या जिल्ह्यात निधी लाभ मिळतील अशा विविध प्रश्नाचे त्रास होता शेतकरी मित्रांनो. पण आज मात्र या प्रश्नाचा उत्तर मिळू लागलेले असून शेतकरी मित्रांनो, अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात थेट पैसे जमा झाल्याचे संदेश येऊ लागलेले आहे शेतकरी मित्रांनो. तुम्हाला आला का ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा शेतकरी मित्रांनो. यावर्षी शेतकऱ्यांना मोठा फटका बसलेला आहे शेतकरी मित्रांनो, कारण की यावर्षी राज्यातील अनेक भागांमध्ये शेतीला मोठा फटका बसला. खरीप हंगामासाठी काही ठिकाणी अतिवृष्टी झाली तर काही भागामध्ये पावसाच्या खंडात पडलेला आहे शेतकरी मित्रांनो. अनेक जिल्ह्यांमध्ये परिस्थिती निर्माण झालेली आहे शेतकरी मित्रांनो, तर काही ठिकाणी दुष्काळ परिस्थिती निर्माण झाली. याचे थेट परिणाम पिकावर पडलेले आहे शेतकरी मित्रांनो. जसे की कापूस, सोयाबीन, तूर, मूग, उडीद, मका, भात, ज्वारी, बाजरी, हरभरा, कांदा, ऊस अशा विविध पिकांचा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे शेतकरी मित्रांनो. काही शेतकऱ्यांना पीक विमा 100% नष्ट झाला तर काहींचा 50 ते 70% नुकसान झालेले आहे शेतकरी मित्रांनो. त्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडलेले आहे शेतकरी मित्रांनो. जसा की पीक विमा कधी जमा होणार याची प्रश्नाची पीक विमा नुकसान भरपाई शेतकरी विमा हप्ता भरला होता शेतकरी मित्रांनो, परंतु नुकसान झाल्यानंतर पंचनामे पण पूर्ण झालेले होते, तसेच संरक्षण झाले, अहवाल पाठवण्यात गेले होते शेतकरी मित्रांनो. पण मात्र त्यानंतर बरोबर काळ ओलांडून पीक विमा रक्कम जमा होत नव्हता शेतकरी मित्रांनो. शेतकऱ्यांमध्ये नाराजी वाटत होती शेतकरी मित्रांनो. तसेच अनेक शेतकऱ्यांना आंदोलन केले, विनायत दिलेले शेतकरी मित्रांनो, प्रशासनाकडे मागण्या केल्या होत्या शेतकरी मित्रांनो. अखेर शासनाने याची दखल घेता शेतकरी मित्रांनो, 2 जानेवारीपासून टप्प्याटप्प्याने पीक विमा जमा करण्याचा निर्णय घेतलेला आहे शेतकरी मित्रांनो. तसेच म्हणजे की आज 2 जानेवारी शुक्रवार महत्त्वाचा दिवस ठरणार आहे शेतकरी मित्रांनो, कारण की आज शुक्रवार 2 जानेवारी हा दिवस राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. सकाळी 10 वाजल्यापासून अनेक शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विमा रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे शेतकरी मित्रांनो. काही शेतकऱ्यांना बँकेकडून मेसेज अलर्ट आलेले आहे शेतकरी मित्रांनो, तर काही ठिकाणी ATM किंवा मोबाईल बँकेद्वारा खात्यात पैसे आल्याची खात्री केलेली आहे शेतकरी मित्रांनो. ही प्रक्रिया दिवसभर सुरू राहणार असून रात्री उशिरापर्यंत अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होतील शेतकरी मित्रांनो, अशी माहिती प्रशासनाकडून देण्यात आलेली आहे शेतकरी मित्रांनो. पीक विमा शेतकरी मित्रांनो, आता पीक विमा किती रक्कम मिळणार आहे शेतकरी मित्रांनो? पीक विमा रक्कम ही प्रत्येक शेतकऱ्यांना वेगवेगळी राहणार आहे शेतकरी मित्रांनो. ही रक्कम आपण बघूया. तसेच पिकाचे प्रकार, नुकसान झालेल्या क्षेत्रफळावर तसेच नुकसानीची टक्केवारी पाहून शेतकरी मित्रांनो जिल्ह्याने व तालुक्याने मंजुरी करण्यात आलेली आहे. तशी पीक विमा अहवाल तसेच अंदाजे रक्कम पाहूया आपण. काही शेतकऱ्यांना 2 ते 5 हजार रुपयापर्यंत रक्कम मिळणार आहे, काहींना 8 ते 15 हजार रुपयापर्यंत रक्कम मिळणार आहे. ज्याचे मोठे नुकसान झालेले आहे शेतकरी मित्रांनो त्यांना 20,000 ते 40,000 रुपयापर्यंत, तसे अत्यंत गंभीर नुकसान झालेले आहे त्या शेतकऱ्यांना 50 ते 90 हजार रुपयापर्यंत ही डीबीटीद्वारा थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जात आहे शेतकरी मित्रांनो. तसेच कोणत्या जिल्ह्यातनी आता बघूया कोणत्या जिल्ह्यातनी लाभ मिळणार आहे शेतकरी मित्रांनो. सर्वप्रथम माहिती अनुसार आज पहिला टप्पा म्हणजेच की काही जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पीक विमा जमा करण्याचा आलेला आहे शेतकरी मित्रांनो. विशेषतः मराठवाडा विभागात अनेक जिल्ह्यांमध्ये तसेच विदर्भामध्ये शेतकरी भोकल भागामध्ये, पश्चिम महाराष्ट्रातील काही तालुक्यामध्ये शेतकरी मित्रांनो अखेर भागातील निवड झालेले जिल्हे आहे शेतकरी मित्रांनो हे. मित्रांनो, आता उर्वरित जिल्ह्यामध्ये पेमेंट पुढील टप्प्यात येण्याची शक्यता आहे शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आता सरकारने दावा केला आहे की 100% शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे. सरकारकडून अशा दावा करण्यात आला आहे की पात्र असेल तर प्रत्येक शेतकऱ्याला पीक विमा लाभ दिला जाईल. कोणतेही शेतकरी वंचित राहू नये शेतकरी मित्रांनो, यासाठी प्रशासनाने सतत ते लक्ष ठेवून आहे शेतकरी मित्रांनो. उर्वरित शेतकरीचे पेमेंट लवकरच येणार असल्याची स्पष्ट करण्यात आलेली आहे शेतकरी मित्रांनो. तसेच पुढील हंगामासाठी मदत. पीक विमा रक्कम शेतकऱ्यांना फक्त नुकसान भरपाई नसून पुढील हंगामासाठी नव्याने उभे राहण्याची संधी आहे शेतकरी मित्रांनो. याचे पैसे शेतकरी बियाणे खरेदी तसेच खते व औषधी, कर्जफेड, घरगुती गरजा भागवू शकतात शेतकरी मित्रांनो. खात्यात पैसे आले की नाही काय करावे शेतकरी मित्रांनो? तुमच्या जर खात्यात पैसे आले नसतील तर काय करावे शेतकरी मित्रांनो ते बघूया आपण. आज जर तुमच्या खात्यात पीक विमा रक्कम जमा झालेली नसेल तर घराबाहेरच काहीही कारणे नाही शेतकरी मित्रांनो, कारण की सर्व शेतकऱ्यांना एकाच दिवशी पैसे मिळणार असे नाही आहे शेतकरी मित्रांनो, कारण की दुसऱ्या टप्प्यात येऊ शकतो शेतकरी मित्रांनो. तुम्हाला संदर्भात कारण म्हणजे की तुमच्या जिल्ह्यातील पुढील टप्पा समाविष्ट असणे शेतकरी मित्रांनो, बँक खालील चुकी IFSC code खाते क्रमांक चुकीचे असले तर शेतकरी मित्रांनो, तसेच तुमचे आधार लिंक नसले तर, तसेच eKYC पूर्ण नसले तर शेतकरी मित्रांनो, आपल्या बँक खाते जाऊन तपासा शेतकरी मित्रांनो. तसेच जवळच्या कृषी कार्यालयाशी संपर्क साधून घ्या आणि विमा कंपन्याशी कार्यालयाशी तक्रार नोंदवून घ्या शेतकरी मित्रांनो. यावर्षी शेतकऱ्यांना मोठा फटका बसलेला आहे शेतकरी मित्रांनो. यावर्षी राज्यातील अनेक भागांमध्ये शेतीतील मोठा फटका बसलेला आहे शेतकरी मित्रांनो. खरीप हंगामासाठी काही ठिकाणी अतिवृष्टी झाली तर काही भागामध्ये पावसाचा खंड पडलेला आहे शेतकरी मित्रांनो. अनेक जिल्ह्यामध्ये पूरग्रस्ती निर्माण झाली आहे शेतकरी मित्रांनो, तर काही ठिकाणी अतिवृष्टी परिस्थिती निर्माण झालेली आहे शेतकरी मित्रांनो. याचा थेट परिणाम पिकावर झालेला आहे शेतकरी मित्रांनो. जसे की कापूस, सोयाबीन, तूर, मूग, उडीद, मका, भात, ज्वारी, बाजरी, हंगामातील कांदा, ऊस अशा विविध जिल्ह्यांमध्ये पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे शेतकरी मित्रांनो. काही शेतकऱ्यांना 100% नष्ट झालेले आहे शेतकरी मित्रांनो पीक, तर काही ठिकाणी 50 ते 70% नुकसान झाले असल्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक संकटात सापडलेले आहे शेतकरी मित्रांनो. तसेच 2 जानेवारी शुक्रवारी हा दिवस राज्यातील शेतकऱ्यांसाठी आशेचा किरण घेऊन आलेला आहे शेतकरी मित्रांनो. पीक विमा रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. शेतकरी वर्गात समाधानाचे वातावरण. सर्व शेतकऱ्यांना एकाच दिवशी रक्कम मिळणार नसली तरी पुढील काही दिवसात उर्वरित शेतकऱ्यांना निश्चितच लाभ मिळेल अशी विश्वसनीय व्यक्त केलेली आहे शेतकरी मित्रांनो. अशाच इन्फॉर्मेशनसाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो.